नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. दिव्यांगांच्या अनुदानामध्ये 2500ची वाढ झालेली आहे, परंतु अजून GR आलेला नाही. त्याचबरोबर इतर निराधार बांधवांना आता 2500 रुपये वाढीव अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळे दिव्यांग बांधव आणि निराधार बांधव, त्याचबरोबर विधवा महिलांसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता दिव्यांगांचा GR कधी येणार आहे, त्याचबरोबर इतर निराधार बांधवांच्या अनुदानात किती वाढ होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर बघा मित्रांनो, बरेच दिव्यांग बांधव आहे रोजच विचारत आहे की दिव्यांग बांधवांची 2500 रुपयाची जी काही वाढ झालेली आहे अनुदानामध्ये, तर त्या संदर्भातील GR अजून आलेला नाही, तर त्यामुळे तो GR कधी येणार आहे. तर अशा प्रकारची माहिती रोजच दिव्यांग बांधव कॉमेंट्स करून विचारताना दिसतात. त्याचबरोबर इतर निराधार बांधव आणि विधवा महिला सुद्धा रोजच विचारतात की आमचं पेन्शन कधी वाढणार आहे, दिव्यांगांचं पेन्शन 2500 रुपये झालेलं आहे आणि आम्हाला किती मिळणार आहे, आम्हाला वाढ मिळणार आहे किंवा नाही, तर यासारखे प्रश्न रोजच विचारले जातात. तर मित्रांनो, या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट मी घेतली आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की ही अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, बघूया आपण की दिव्यांग बांधवांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते अनुदान वाढीसाठीचा जो काही निर्णय झालेला आहे तर सप्टेंबरमध्ये झालेला आहे आणि सप्टेंबरमध्ये मंत्रिमंडळाची जी काही बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की इथून पुढे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर अशा दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली असून ही वाढ ऑक्टोबर 2025 या महिन्यापासून त्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे आणि त्या संदर्भातील 577 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा मंत्रिमंडळाने केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न असा आहे की तरतूद झालेली आहे, निर्णय सुद्धा झालेला आहे आणि ऑक्टोबर पासून आपल्याला हे पैसे मिळू शकेल, अर्थात दिव्यांग बांधवांसाठी. मात्र या संदर्भात अजून जो GR यायला पाहिजे होता आपल्याला कोणतीही योजना राबवण्यासाठी किंवा वित्तीय वाढ करण्यासाठी तर वेळोवेळी महाराष्ट्र शासनाकडून GR काढला जातो, परंतु अजून कोणताही GR आलेला नसल्यामुळे संपूर्ण दिव्यांग बांधवामध्ये निराशा निर्माण झालेली आहे आणि ते रोजच चौकशी करतात की GR कधी येणार, GR कधी येणार. कारण GR आल्यानंतर मंत्रिमंडळाने घेतलेले जे काही निर्णय आहेत तर ते अधिकृत होतात, अधिकृत ठप्पा त्यावर मारला जातो. परंतु मित्रांनो अजूनपर्यंत GR आलेला नाही. सप्टेंबरची आता 15 दिवस उलटून गेलेली आहे आणि पुढील 15 दिवस बाकी आहे आणि आपल्याला माहित आहे की ऑक्टोबरच्या साधारणतः 5 तारखेपासून आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे, अनुदान आहे, ते वितरित केलं जाणार आहे. परंतु जर GR आला नाही तर ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा आपल्याला 1500च मिळू शकणार, 2500 मिळू शकणार नाही. कारण जोपर्यंत GR येणार नाही तोपर्यंत वाढीव अनुदान मिळू शकणार नाही असं अपेक्षित आहे. तर मित्रांनो आता पुढचे 15 दिवस अतिशय महत्वाचे आहे आणि अपेक्षित आहे पुढच्या 15 दिवसामध्ये GR येणं, म्हणजे साधारणतः 20 तारखेपर्यंत GR येणे अपेक्षित आहे. आणि जर 20 तारखेपर्यंत जर GR आला तरच आपल्याला ऑक्टोबरचं जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे 2500 रुपये तर ते मिळतील, अन्यथा आपल्याला 1500 रुपये सध्या तरी मिळून जाणार आहे. परंतु मित्रांनो महत्वाची बातमी अशी आहे की 5 तारखेपर्यंत बघा, साधारणतः दर महिन्याच्या 5 तारखेला संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे लाभार्थी असतात तर त्यांच्या खात्यावर हे अनुदान वितरित केलं जाते. म्हणून अपेक्षित आहे की 20 सप्टेंबर पर्यंत हा GR येणे अपेक्षित आहे, तरच आपल्याला हे वाढीव अनुदान आपल्या खात्यावर मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न निर्माण झालेला आहे की आता इतर निराधार बांधव त्याचबरोबर विधवा महिला लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान किती मिळणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्वाची बातमी आहे, अपडेट आहे, खुशखबर आहे असं मी म्हणणार नाही. पण मित्रांनो यासाठी झालेलं आहे काय, ज्यावेळेस मी वरिष्ठांसोबत किंवा ऑफिशियली या संदर्भात चौकशी केली तर असं माहिती मिळालेली आहे की इतर निराधार बांधव आणि ज्या काही विधवा महिला आहे तर यांना या योजनेचे 2100 रुपये म्हणजे त्यांचे जे काही 1500 रुपये अनुदान रेग्युलर त्यांना मिळत आहे तर त्यांच्यामध्ये 600 रुपयाची वाढ करून त्यांना 2100 रुपये दर महिन्याला हे वाढीव अनुदान मिळणार आहे. याचा अर्थ त्यांच्या अनुदानामध्ये 600 रुपयाची वाढ होऊ शकते असं ऑफिशियली सांगण्यात आलेलं आहे. अतिशय जवळचे जे काही विश्वसनीय सूत्र आहे आपले तर त्यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. त्यामुळे बातमी खरं तर पाहिजे तशी आनंददायक नाही. कारण जर सरसकट महाराष्ट्र शासनाने दिव्यांग बांधव आहे, त्याचबरोबर इतर निराधार बांधव आणि विधवा महिला या सगळ्यांना सरसकट 2500 रुपयाचा अनुदान देणे किंवा मानधन देणे अपेक्षित आहे. त्यांच्याही दिव्यांग बांधवाप्रमाणेच निराधार महिला आणि जे काही विधवा महिला आहे, निराधार बांधव आहे, तर त्यांच्या अनुदानामध्ये 1000 रुपयाची वाढ करायला हवी. मात्र असं होताना दिसत नाही. आणि नुकती जी काही अपडेट आलेली आहे तर त्या अपडेटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आता इतर निराधार बांधव आहे, त्याचबरोबर विधवा महिला लाभार्थी आहेत, तर यांच्या अनुदानामध्ये 600 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे आणि त्यानुसार त्यांचं मानधन हे 2100 रुपये करण्यात येणार आहे. आणि सगळ्यांचं जे काही मानधन आहे, साधारणतः बघा दिव्यांग बांधवांसाठी ऑक्टोबर महिन्यापासून हे वाढीव अनुदान मिळणे अपेक्षित आहे. मात्र इतर निराधार बांधवांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी या संदर्भातील घोषणा केली जाऊ शकते. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे महानगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत यांच्या ज्या ज्या काही निवडणुका आहेत तर त्या दिवाळीमध्ये आहे आणि दिवाळीमध्ये या निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारची घोषणा निराधार बांधवांसाठी त्याचबरोबर विधवा महिलांसाठी केली जाऊ शकते आणि त्यांच्या अनुदानामध्ये 600 रुपयाची वाढ केली जाऊ शकते. तर अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. खरंच बातमी एक खेदजनक आहे, निराशाजनक आहे. तर बघूया मित्रांनो आता नेमके निराधार बांधवांच्या अनुदानामध्ये किती वाढ होते ते. साधारणतः अपेक्षित आहे आपल्याला 2500 रुपयाची वाढ करणे, परंतु जी काही अपडेट मी घेतलेली आहे आणि ऑफिशियल सूत्रांनी जी काही माहिती दिलेली आहे तर त्यानुसार 600 रुपयाची वाढ करून हे अनुदान 2100 रुपये करण्याची दाट शक्यता असल्याचे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे बातमी निराशाजनक आहे, तरी पण आता येणारा काळच ठरवेल की मंत्रिमंडळाची नेमकी मंत्रिमंडळ काय निर्णय घेते आणि त्यानंतर काय घोषणा होते. तर मित्रांनो या बातमीवर आपलं लक्ष असणारच आहे, त्यामुळे चिंता करू नका. जे काही अपडेट आपल्याला येणार आहे तर दिव्यांग बांधवांचा GR असेल किंवा निराधार बांधवांच्या पेन्शन वाढीचा मुद्दा असेल तर त्या संदर्भातील जे काही अपडेट आहे तर आपण वेळोवेळी आपल्या चॅनल देणारच आहोत. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.